सेनापती, हे तुम्ही तिथेही राहून करू शकता, जी आता तुमची जागा आहे तशी. मी तुमच्या प्रेमाला नाही कबूल होणार.
महाराणी, आम्ही बऱ्या बोलाने गोडीने सांगतोय की आमच्या प्रेमास तयार व्हा. आम्हाला काही मजबूर करू नका. प्रेमाची वरमाळा आमच्या गळ्यामध्ये घाला आणि या राजाचा राजा बनवू आम्हाला म्हणजे झाला.
सेनापती, अहो, काही झालं तरी मी नाही कबूल होणार.
का म्हणजे तुम्ही बऱ्या बोलाने तयार होणार नाही?
नाही होणार.
आम्हाला
जरी या देहाचा जीव गेला तरी मी तुमच्याशी नाही कबूल होणार. अहो, माझा सोन्यासारखा संसार उधळीस आला, परत मला त्या वाटेला नाही जायचं सेनापती.
म्हणजे तुम्ही प्रेमात तयार होणार नाही?
कदापि तयार होणार नाही.
ठीक आहे.
असं तुम्ही करू देखील नका.
नाही महाराणी, आम्ही बऱ्या बोलाने सांगतोय, आमच्या प्रेमास तयार हो. नाही, नाही तयार होणार महाराणी. पुन्हा पुन्हा सांगा लावू नका.
तुम्ही या देहाची जरी हजार तुकडे केले ना तरी मी नाही कबूल होणार.
नाही. राणी सरकार, बऱ्या बोलाने आमच्या प्रेमास तयार व्हा.
सेनापती, अहो, मी तुमचे पाय धरते मला.
अरे हो, चंदाने.
हे परमेश्वरा, तू का लिहिलं पाहतोयस रे?
आमचं काय चाललं आहे? राणे, राणे, बऱ्या बोलाने प्रेमास तयार होय. नाही होणार. हो चंदा. राणे, जर आमच्या प्रेमात तयार झाली नाही तर शरीराचा तुकडा तुकडा करण्यात येईल, याचे लक्षात ठेवा.
आम्ही प्रेम करतो तुमच्यावर.
हॅलो. राणे, राणे, अगं चंडाली. होय, आमच्या प्रेमास तयार.